वास्तविक nokia या कंपनीची स्थापना ज्या वेळेला झाली त्यावेळेला ती एक कागद कंपनी होती. ती तारीख होती 10 नोव्हेंबर 10/11 आणि त्यामुळेच nokiaचा पहिला फोन 1011 या सिरीजमध्ये आपल्यासमोर आला. आपण सगळ्यांनी आपला पहिला वहिला मोबाईल गेम या मोबाईलवरच खेळलेला होता, तो म्हणजे तो स्नेकचा. परवाच फेसबुकवर एक पोस्ट पाहिली. एका माणसाचा मोबाईल 20 वर्ष घरातल्या घरात अडगळीत कुठेतरी राहून गेला होता. तो मोबाईल त्याला मिळाल्यानंतर सहजच त्याने चालू करून बघण्याचा, सुरू करून बघण्याचा प्रयत्न केला. तो मोबाईल चक्क सुरू झाला आणि त्यात 70% बॅटरी बाकी होती. अविश्वसनीय नाही का? आता ही गोष्ट खरी किती खोटी किती आपल्याला कल्पना नाही, पण असा दावा करणाऱ्या माणसावर त्या सगळ्यांचा विश्वास नक्कीच बसू शकतो ज्यांनी त्या ब्रँडचा मोबाईल वापरलेला आहे. एव्हाना तुम्ही ओळखलं असेलच, चाणाक्ष आहेत आपले सगळे प्रेक्षक, हा ब्रँड nokia. Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आपल्या मालिकेमध्ये आज आपण बोलणार आहोत nokia या फोन ब्रँडबद्दल. वास्तविक nokia या कंपनीची स्थापना ज्या वेळेला झाली 12 मे 1865, त्यावेळेला ती एक कागद कंपनी होती आणि या कागद कंपनीचा फिनलँडशी असलेला निकटचा संबंध, तो फिनलँडमधला परिसर, nokia वर्ता नावाची नदी, तो प्रांत, यावरूनच या कंपनीला nokia असं नाव मिळालं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ही कंपनी प्रचंड मोठ्या प्रॉब्लेममध्ये आली. त्यावेळेला या कंपनीला साथ दिली फिनिश रबर वर्क या कंपनीने. आता हे कनेक्शन बघा हा, फिनिश रबर वर्क या कंपनीचं नातं होतं फिनिश केबल वर्क नावाच्या कंपनीबरोबर आणि ही कंपनी त्या काळात टेलिफोन किंवा तत्सम सगळ्या वस्तू, वायर्स वगैरे निर्माण करण्याचं काम करायची. आता या तीन कंपन्या एकत्र आल्या, nokia, फिनिश रबर वर्क आणि फिनिश केबल वर्क. या तीन कंपन्यांनी एकत्र आल्यानंतर nokia याच कंपनीचं नाव पुढे न्यायचं ठरवलं. साधारण हा काळ होता 1967चा. 1987मध्ये ही कंपनी सैन्यासाठी खास पद्धतीचे मोबाईल फोन विकसित करत होती.
हेच तंत्रज्ञान थोडंसं बदलून 1992मध्ये त्यांनी विकसित केला 2G GSM mobile phone. तोच हा आपला nokia. पहिला वहिला nokia फोन, त्याची सिरीज होती 1011. काही जणांना आठवतही असेल. या 1011ची नेमकी काय बरं गंमत होती, तर हा फोन ज्या दिवशी लॉन्च होणार होता ती तारीख आधीच निश्चित झाली होती. ती तारीख होती 10 नोव्हेंबर, 10/11. आणि त्यामुळेच nokiaचा पहिला फोन 1011 या सिरीजमध्ये आपल्यासमोर आला. 1994मध्ये 2100 ही सिरीज आली आणि त्यानंतर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे nokia फोन आपल्या वाट्याला येत गेले. पण nokiaची खासियत ठरली होती nokiaची खास रिंगटोन. आठवतेय तुम्हाला? येस, ती रिंगटोन आपण ठरवूनही विसरू शकत नाही, कारण एक काळ असा होता की तुम्ही घरी असा, तुम्ही बाहेर असा, बसमध्ये असा, रेल्वेमध्ये असा, बहुतांश लोकांकडे nokiaचाच फोन असायचा. सगळ्यात महत्त्वाचं कारण तो वापरायला दणकट होता. 100 वेळा पडला तरी त्याला काही व्हायचं नाही. त्याची बॅटरी दणदणीत होती. त्यामुळे अक्षरशः 2-3 दिवस मोबाईल चार्ज न करता सुद्धा हा फोन वापरता यायचा. त्यामुळे तुम्ही इकडे तिकडे कुठेही फिरत असलात तरी अनेकांच्या हातात असलेल्या nokia फोनवर ती विशिष्ट रिंगटोन वाजायची आणि मग आपण सगळे त्या nokiaशी खऱ्या खुऱ्या अर्थाने कनेक्ट व्हायचो, कारण nokiaची टॅगलाईनच होती nokia कनेक्टिंग पीपल. 2000 या सालापासून nokiaने आपला दर्जा सांभाळत असतानाच आपल्या फोनचं वजन थोडं कमी करण्याचा, त्याचा आकार थोडा कमी करण्याचा प्रयत्न केला. पण या काळामध्ये nokiaच्या फोनमधलं सगळ्यात मोठं आकर्षण कोणतं असेल आठवतंय? आपण सगळ्यांनी आपला पहिला वहिला मोबाईल गेम या मोबाईलवरच खेळलेला होता, तो म्हणजे तो स्नेकचा. त्या चौकटीतनं तयार होणारा तो साप आणि त्या सापाच्या पाठी वेडे होत आपण दिवस रात्र त्या मोबाईलवर पडीक असायचो. नंतरच्या काळात मोबाईल तंत्रज्ञान विकसित झालं, अँड्रॉइड फोन आलेत, त्यामुळे नवीन नवीन मोबाईल गेम विकसित झालेत आणि आपल्या ह्या लाडक्या snake गेमला आपण विसरलो. पण मोबाईलच्या जगाची, मोबाईल गेम्सची पहिली वहिली चुणूक तुम्हा आम्हाला देणारा होता nokia फोन. nokiaचा प्रवास अतिशय सुरळीत सुरू होता, पण 2010मध्ये इतर सगळे वेगवेगळे मोबाईल आलेत, त्याच्याबरोबर अँड्रॉइड प्रणाली आली. nokiaने मायक्रोसॉफ्ट कंपनीबरोबर एक करार केला आणि त्यातनं विंडो प्रणाली ही nokiaमध्ये आली.
पण मोबाईल कंपनी आणि कम्प्युटर कंपनी एकत्र आल्यानंतर कम्प्युटर कंपनीला बऱ्याच गोष्टी नव्याने कळल्या आणि मग त्यांनी स्वतःच्या मोबाईल प्रणालीमध्ये त्या सगळ्या गोष्टी आणायला सुरुवात केली. परिणाम असा झाला, आपला बिचारा nokia या सगळ्या गडबडीत मागे पडला. काही भागीदारी अशा असतात की ज्या आपल्याला पुढे नेतात, काही भागीदारी मात्र आपलं नुकसान करतात. nokiaच्या बाबतीत थोडंसं तसंच घडलं. पण आज सुद्धा nokia phone चर्चेमध्ये आहे. आजही काही सेलिब्रिटी आपण nokiaच वापरतो ह्याची जाहिरात करताना दिसतात किंवा अरे बापरे एवढा श्रीमंत माणूस पण आज सुद्धा nokiaच वापरतो याचं आपल्याला कौतुक वाटतं. आज इतक्या सगळ्या गोष्टी मोबाईलमध्ये बदलल्या आहेत, मोबाईल तंत्रज्ञान बदललंय, त्यामुळे आपल्याला nokiaबद्दल कितीही प्रेम वाटलं आणि तो वापरायची इच्छा झाली तरी सगळ्या त्या नव्या गोष्टी मोबाईलमध्ये हव्या असतात आणि त्यामुळे इच्छा असून सुद्धा nokia phone आवर्जून खरेदी केला जात नाही, हे दुर्दैवाने खरं आहे. पण तरीसुद्धा अनेकांसाठी त्यांचा पहिला वहिला मोबाईल फोन हा nokia होता आणि त्यामुळे पहिलं वहिलं प्रेम जसं विसरता येत नाही तसंच हा nokia फोनसुद्धा विसरणं जवळपास कठीण. आजही एखादा फोन पडला आणि तुटला, ह्यापेक्षा आमचा nokia बरा होता असं तोंडातनं पटकन वाक्य जे निघतं त्यातनं या ब्रँडशी आपलं जुळलेलं नातं पुन्हा एकदा अंडरलाईन केलं जातं. आणि म्हणूनच हा ब्रँड कितीही बदलला, आज असला नसला तरीसुद्धा आपल्या मनातनं तो कधीच मावळणार नाही याची आपल्याला खात्री आहे. तुमच्यासाठी nokia म्हणजे काय होतं? nokiaची tune, nokiaचा snake गेम, का माझ्या हातातनं nokia इतक्या वेळा पडला पण कधी त्याला काही झालं नाही? अहो एकदा तर चक्क 4 दिवस फोन चार्ज न करता nokia वापरला होता. अशा अनेक आठवणींचा खजिना तुमच्याकडे पण नक्की असणार. या आठवणी आमच्यापर्यंत येऊ द्या, कारण अर्थातच आपल्या या पेजचं नावच आहे Smrutigandha, त्यामुळे आठवणींना उजाळा देणं हेच तर आपलं काम आहे. तेव्हा येऊ द्या या आठवणी आपल्या या पेजवर कमेंट बॉक्समध्ये. आजचा एपिसोड कसा वाटला? nokiaमय झालात की नाही झालात? आमच्यापर्यंत प्रतिक्रिया नक्की पोहोचवा. आमच्या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि nokiaची ही माहिती आपल्या मित्रपरिवाराकडे, आपल्या कुटुंबियांकडे आवर्जून पोहोचवा. त्यांच्याशी सुद्धा या आठवणी शेअर करा. आजच्या पुरतं इतकंच. Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आपल्या भागामध्ये मी रश्मी वारंग आज आतापुरतं इथंच थांबतेय. पुन्हा भेटू नव्या ब्रँडसह. तोपर्यंत नमस्कार.